नुसता कचरा. किती वहळ समस्या आहे ना या कचऱ्याची. ओला कचरा, सुका कचरा, हानिकारक कचरा हे या कचऱ्याचे केलेले वर्गीकरण. पण कचऱ्यात जास्त प्रमाणात आढळणारा पदार्थ म्हणजे प्लॅस्टिक. अहो, प्लॅस्टिकने तर आपले सगळे जगच व्यापून टाकले आहे. अहो, व्यापून कसले, ग्रासूनच म्हणा ना. पाण्याची बॉटल प्लॅस्टिकची, जेवणाचा डबा प्लॅस्टिकचा, दूध पिशवी प्लॅस्टिकची. अहो, एवढंच काय तर बाजाराला जायची पिशवी देखील प्लॅस्टिकची. अजून किती आणि काय काय सांगू या प्लॅस्टिक रूपी राक्षसाबद्दल. बघावं तिकडे प्लॅस्टिकच प्लॅस्टिक. पण जेव्हा पावसाळ्यामध्ये नदी नाल्यांना पूर आल्यावर नदी पात्रात आढळते ते प्लॅस्टिकच प्लॅस्टिक. समुद्र किनाऱ्याचे सौंदर्य कमी करण्याचे काम हे प्लॅस्टिक अगदी प्रामाणिकपणे करत आहे. पण याला कारण आहोत तुम्ही, आम्ही, आपण सर्व. कारण आपली गैरसोय होऊ नये म्हणून आपण कधी प्लॅस्टिकला पूर्णपणे विरोधच केला नाही. पण याची किंमत मोजावी लागते त्या मुक्या निष्पाप प्राण्यांना, जे प्लॅस्टिकच्या अन्नाच्या पिशवीच्या मोहापोटी ते प्लॅस्टिकची पिशवीही खाऊन टाकतात. नंतर कालांतराने पोट फुगून तडफडून तडफडून मरून जातात. आपणही या प्लॅस्टिकच्या अतिरेकामुळे कॅन्सरसारख्या भयानक रोगाला निमंत्रण देत आहोत. पण आपण आत्ताच तयार होऊया आणि अभिमानाने म्हणूया, एक कदम स्वच्छता की ओर, पर्यावरण रक्षा की ओर. धन्यवाद.